श्री साईबाबांनी आपल्या महानिर्वाण प्रसंगी ज्यांना नवविधा भक्तीचे प्रतीक म्हणून नऊ नाणी दिली होती, अशा निस्सीम साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे पाटील यांची आज बासष्टवी पुण्यतिथी श्री साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्टच्या वतीने विविध सामाजिक उपक्रम राबवत साजरी करण्यात आली. साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या पुण्यतिथीनिमित्त अरुणराव शिंदे गायकवाड पाटील, सौ संगीता अरुणराव गायकवाड पाटील व श्री साईराज अरुणराव गायकवाड पाटील यांनी नऊ गरजू शालेय विद्यार्थिनींना सायकलचं वाटप करत नवा पायंडा या निमित्तानं पाडून दिला. तर प्रसंगी साईभक्त लक्ष्मीबाई शिंदे यांच्या प्रतिमेचं पूजन करत श्री साईबाबांची आरती यावेळी करण्यात आली व उपस्थितांना महाप्रसादाचं वाटप शिंदे गायकवाड कुटुंबियाकडून करण्यात आलंय.
आज अ, लक्ष्मीबाई शिंदे यांची पुण्यतिथी आहे आणि या अशा साई भक्त व्यक्तिमत्वाच्या अ, पुण्यतिथीच्या दिवशी त्यांनी हे जे सत्पात्री खऱ्या अर्थाने दान केलेलं आहे. शिक्षणा शिक्षण हे स सर्वोच्च स्थानी असतं आणि या गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी खूप फायदेशीर व्हावं या हिशोबाने जे सायकली दिलेले आहे ते दान त्यांनी केलेलं जे दान आहे ते इतर सर्व दानापेक्षाही श्रेष्ठ दान आहे असे मी नक्कीच समजेल. आज श्री साई भक्त लक्ष्मीबाई शिंदे ट्रस्ट शिर्डीच्या वतीनं आमच्या साईनाथ विद्यालयातील गरजू विद्यार्थिनींना आणि विद्यार्थ्यांना नऊ सायकलीचं वाटप करण्यात आलेलं आहे. हे जे ट्रस्ट आहे हे दरवर्षी या ठिकाणी शिर्डी शहरामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर त्याचबरोबर दर महिन्याला आ- आयोजित करत असतात. त्याचबरोबर इतरही समाजातील गरजूंना मदत करण्याच्या हिशोबाने त्यांचं सतत सामाजिक काम चालू असतं. त्यानुसार या ट्रस्टचे जे गायकवाड परिवार आहेत, आमचे मित्र साईराजजी यांनी फोन केला आणि सर, या आपल्या शाळेमध्ये काही जी गरजू मुली लांबून येणाऱ्या असतील, मुलं असतील, तर त्यांना आम्हाला नऊ सायकली द्यायच्या आहेत, तर त्यासाठी नावं कळवा. त्यानुसार आम्ही ह्या मुलांची नावं आपल्याला कळवलेली आहे. आणि आज सुंदर अशा दहा ते बारा हजार रुपये पेक्षाही जास्त किमतीच्या सायकली या विद्यार्थ्यांना त्यांनी दिलेल्या आहेत. खरोखरच यांचा हा उपक्रम खूप स्तुत्य आहे. समाजातील या गरजूंना मदत करणारे हे अशा प्रकारचे दानशूर व्यक्ती जेव्हा पुढे येतील तेव्हाच खरोखर खऱ्या अर्थाने स- हा समाजही विक विकसित होईल. आणि यांनी हा जो गरजू विद्यार्थ्यांना मदत करण्याचा उपक्रम चालू ठेवलेला आहे तो असाच पुढेही चालू ठेवावा, सतत त्यांनी मदत करावी अशी मी त्यांना विनंती करेल. साईबाबांनाही त्यांच्याकडं प्रार्थना करेल की त्यांना अशीच सदैव सद्बुद्धी आणि आशीर्वाद आपले लाभावेत. पुन्हा एकदा मी या गायकवाड परिवारांचे अतिशय स्तुत्य अशा प- उपक्रमाबद्दल खूप खूप आभार मानत आहे साईनाथ विद्यालयाच्या वतीने.